श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तीस तारखेपासून बहुतेक जणांनी गुरुचरित्र पारायण लावलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गुरुचरित्र पारायणाची सांगता नक्की कधी करायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य काय दाखवू शकता, त्याचबरोबर किती नैवेद्य दाखवायचे आहे. सांगता करताना काही गोष्टी ज्या आहेत त्या विशेष लक्ष देऊन कराव्या लागतात किंवा त्या गोष्टी ज्या आहेत त्यांना विशेष महत्त्व आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टी केल्याच गेल्या पाहिजे. तर त्या गोष्टीसुद्धा सांगणार आहे. महत्त्वाच्या गोष्टी आहेत. चूक कधी कधी आपल्याकडून होऊ शकते, म्हणजे आपल्याला माहीत नसल्या कारणामुळे तसं होऊ शकतं, पण हे जर माहीत असलं तर आपल्यासाठी उत्तम होतं. म्हणून हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. संपूर्ण माहिती बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण माहिती इन डिटेल समजेल. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचं ज्यांचं एकवीस दिवसांचं, सात दिवसांचं किंवा अकरा दिवसांचं पारायण चालू असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती उपयुक्त असणार आहे. ती सुद्धा सांगता कशी करावी हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर गरजेच्या लोकांपर्यंत म्हणजे ज्यांना आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत नक्की पाठवा. तर बघा, तीस तारखेपासून तर सहा तारखेपर्यंत सप्ताह होता म्हणजे आहे आणि सहा तारखेला गुरुचरित्र पारायणाची आपल्याला सांगता करायची आहे. ज्या दिवशी पुण्यतिथी आहे त्याच दिवशी आपल्याला सांगतासुद्धा करायची आहे. जेव्हा दत्त जयंती असते त्यावेळीचा सप्ताह जो असतो त्याच्यामध्ये आठव्या दिवशी सांगता केली जाते, म्हणजे नैवेद्य दाखवला जातो. परंतु पुण्यतिथीचा जो सप्ताह असतो, आता तुम्ही जर केंद्रामध्ये करत असाल तर तुम्हाला घरी काही करण्याची आवश्यकता नाही, कारण केंद्रामध्ये आपलं गुरुचरित्र जे आहे ते बरोबर सातव्या दिवशी म्हणजे पुण्यतिथीच्या दिवशीच सांगता केली जाते. पण जर तुम्ही घरी करत असाल तर तुम्ही ती कशी करायची ते सांगायचं तेच सांगणार आहे. तर तुमचं सा गुरुचरित्राची सांगता जी आहे ती पुण्यतिथीच्या वेळी आपल्याला सातव्याच दिवशी करायची असते. सातव्या दिवशी आपल्याला जे काही अध्याय राहिलेले आहेत आपले त्रेपन्नपर्यंत, तर ते सर्व अध्याय वाचायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या स्वयंपाक जो आहे तो सुद्धा आपल्याला बनवायचा आहे. म्हणजे ज्यांना त्या दिवशी थोडासा आपल्याला वेळ व्यवस्थित मॅनेज करावा लागणार आहे आणि साडेदहाच्या आतमध्ये आपण नैवेद्य दाखवायला हवा. जर शक्य नाही झालं तर किमान बाराच्या आतमध्ये तरी आपण नैवेद्य आरती जी आहे ती करायची आहे. महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच वेळी आपली सांगता होणार आहे. ज्यावेळी तुम्ही सांगता करणार आहात, म्हणजे तुमचं आता समजा सर्व गुरुचरित्र वाचन झालं आणि त्याच दिवशी तुम्हाला नैवेद्य पण बनवायचं आहे, मग हे वाचन झाल्यानंतर पुन्हा जो अध्याय आहे त्याच्या पाच ओव्या, पहिला जो अध्याय होता त्याच्या पाच ओव्या आपल्याला वाचायच्या आहे आणि मग हा ग्रंथ जो आहे तो समाप्त झाला असं समजायचं आहे. याच्यानंतर लगेचच हा ग्रंथ जो आहे तो थोडासा हलवून बाजूला करायचा आहे. पण हा पूर्ण जागेवरून उचलून लगेच बांधून वगैरे ठेवून कुठेतरी ठेवून द्यायचा असं करायचं नाही. तर ही जी आपण हे जे पारायणाची मांडणी केली होती तर ती जागेवरती तशीच राहू द्या. थोडासा ग्रंथ एका जागेवरून थोडासा बाजूला सरकवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे, ते लगेचच उचलून ठेवायचं नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही मांडणी जी आहे ती उचलायची आहे. जेव्हा तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ वाचनासाठी घेतला होता त्याच्यासाठी तुम्ही चांगला कपडा वापरलेला असेलच, म्हणजे जो वरती कवर येतो तो, तर तो व्यवस्थितरित्या तो त्याच्यामध्ये पॅक करा आणि अशा जागी ठेवा की जिथे आपल्या कोणाचाच वारंवार हात जाणार नाही, अशा जागी आपल्याला तो व्यवस्थितरित्या ठेवून द्यायचा आहे. आता हे वाचन झालं तर त्याच्यानंतर आपल्याला आरती करायची असते आणि नैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्यासाठी आम्ही काय बनवावं तर सर्वात महत्त्वाचं भाजीपोळीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. वरण भात, भाजीपोळी, शिरा असा साधा नैवेद्यसुद्धा तुम्ही बनवू शकता. तुम्हाला शक्य असेल तर पूर्णावरणाचा स्वयंपाकसुद्धा तुम्ही बनवू शकता. ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार आणि ज्याच्या त्याच्या वेळेनुसार तुम्ही ते बनवायचं आहे. आता साधं डाळ भात भाजीपोळी बनवायची असेल तर, किंवा मग तुम्ही अगदी भारी काही स्वयंपाक बनवणार असाल पुरणपोळीचा, तरीसुद्धा घेवड्याच्या शेंगा जर तुम्हाला मिळाल्या तर त्या नक्कीच नैवेद्यामध्ये तुम्हाला दाखवायच्या आहे. याचं कारण काय, आपण जे ग्रंथ वाचत होतो तर त्या ग्रंथांमध्ये आपण वाचलेलं आहे, ग्रंथामध्ये आपल्याला एका अध्यायामध्ये वाचलेलं आहे आपण की एका व्यक्तीचं दारिद्र्य जे आहे म्हणजे ब्राह्मणाचं दारिद्र्य जे आहे ते त्या घेवड्याच्या शेंगांमुळे दारिद्र्य गेलं त्या व्यक्तीचं. तर असं दारिद्र्य आपल्याही आयुष्यामधून महाराजांना जर आपण तो नैवेद्य दाखवला तर ते आपल्या आयुष्यातून ते दारिद्र्यसुद्धा घालवून टाकतात. म्हणून आपल्याला शक्य असेल तर घेवड्याच्या शेंगांचा नैवेद्य बनवायचाच आहे. म्हणजे तुम्ही पुरणपोळी बनवा किंवा साधं जेवण बनवा, त्याच्यामध्ये थोड्या थोड्या शेव घेवड्याच्या शेंगा ज्या आहेत त्याचा नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे, त्या ठेवायच्या आहे नैवेद्यामध्ये. त्याचबरोबर हा नैवेद्य बनवत असताना आपल्याला कांदा लसूण घालायचा नाही, परंतु महाराजांना कांदा भजी फार आवडतात तर नैवेद्यातून बाजूला नैवेद्याच्या ताटातून वेगळे असे तुम्ही कांदा कांदा भजी जी असतात ती एका वाटीमध्ये काढून त्याचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवू शकता. पण जो तुम्ही स्वयंपाक बनवत आहात त्याच्यामध्ये कांदा लसूण वापरायचा नाही. आपण जे पारायण करत आहोत त्याच्यामध्ये सुद्धा आपण कांदा लसूण खाल्लेला नाही आहे, त्याच्यामुळे तोपर्यंत आपण पण कांदा लसूण खायचा नाही आणि नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला दाखवायचा नाही. पण कांदा भजी आवडतात म्हणून आपण त्याचा नैवेद्य दाखवू शकतो. आणि चार नैवेद्य काढायचे आहेत आपल्याला, एक दत्त महाराजांना, दुसरा कुलदेवतेला, तिसरा स्वामी समर्थ महाराजांना आणि चौथा गुरुचरित्र ग्रंथ जो आहे त्याला. हे चारही नैवेद्य आपण एका लाईनमध्ये मांडायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण नैवेद्य दाखवतो त्याच पद्धतीने गायत्री मंत्र म्हणायचा, पाणी सोडायचं असं चारही नैवेद्यांच्या वेळी आपल्याला करायचं आणि हे नैवेद्य आपण दाखवून द्यायचे. हे नैवेद्य दाखवल्यानंतर नैवेद्य आपण घरी खायचे आहेत किंवा तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या गाईला घालू शकता, पण वाया जाणार नाही याकडे लक्ष द्या. त्याच्यापेक्षा आपण स्वतःच खाऊन टाकले तर ते अतिशय उत्तम, घरातल्या व्यक्तींनीच खायचे आहेत. जर तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यथाशक्ती एखाद्या स्त्रीला किंवा मग एखाद्या जोडीला तुमच्या घरी जेवायला बोलवू शकता. त्यांना या नैवेद्यात नैवेद्य जो आहे तो खायला देऊ शकता. त्यांचं जो मानपान आहे तो करू शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही सांगता जी आहे ती करू शकता. ज्या व्यक्तीने उपवास केला होता, म्हणजे आपला उपवास कसा होता की आपण एक धान्य खात होतो, त्याच्यानंतर कांदा लसूण वर्ज्य होता, तर आपला उपवास जेव्हा तुम्ही पारायणाची सांगता करता तेव्हा आपला उपवास सुटतो. मग त्याच्यानंतर तुम्ही तुमचं जे काही रुटीन आहे रेग्युलर तशा रुटीनमध्ये तुम्ही राहू शकता. दुसऱ्याच दिवशी आपल्याला ही सांगता जी आहे, सांगता केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या जागच्या जागेवरती आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला सांगता करायची आहे. तुम्हाला जर कोणी जोडी घरी बोलवून जेवण घालणं पण शक्य नसेल किंवा मग नसेल तुम्हाला वाटत असं करावं, तर तुम्ही जेव्हा केंद्रामध्ये जाता पुण्यतिथी निमित्ताने केंद्रामध्ये प्रत्येकाने जायचं आहे. केंद्रामध्ये गेला की एक डझन दोन डझन केळी घेऊन जायची किंवा मग काहीतरी प्रसाद घेऊन जायचा आणि तो सर्वांना तिथे वाटायचा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही सांगता करू शकता. आता स्वामीचरित्र सारामृताचे ज्यांनी एकवीस एकवीस दिवसांचं पारायण केलं, सात दिवसांचं, अकरा दिवसांचं, त्यांनीसुद्धा याच पद्धतीने या पारायणाची सांगता करायची आहे. म्हणजे नैवेद्य आपल्याला चार दाखवायचे नाही, पण तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवा. त्याच्यानंतर केंद्रामध्ये गेल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने कुठली फळं म्हणा किंवा काही नैवेद्य काहीतरी दान म्हणून तुम्ही देऊ शकता, किंवा मग घरी जर तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या जोडीला जेवायला घालू शकता किंवा दानपेटी असते तर तिथे तुम्ही दान करू शकता. हरकत नाही की तुम्ही तुमच्या पद्धतीने जी सांगता आहे ती करू शकता. पण म सांगता जी आहे ती लक्षात ठेवा. आपल्याला आता बाकीच्या दिवसांमध्ये तुमचं वाचन इकडे तिकडे होत असेल तरी चालेल, पण पुण्यतिथीच्या दिवशी सकाळी साडेदहाच्या आरतीला किंवा बाराच्या आरतीला तरी आपण महाराजांना नैवेद्य दाखवून सांगता करायची आहे. आणि दिवसभरामध्ये तुम्हाला मग ज्या काही सेवा करायच्या आहे त्या तुम्ही दिवसभरामध्ये नक्कीच करू शकता. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.